शिवरायांचा असा एक मातब्बर मावळा ज्यांचं नाव ऐकूनच स्वतः मुघल सुद्धा त्यांच्या भीतीने किल्ल्यामध्येच फाशी घेऊन आत्महत्या करत होते. तर त्या शिवरायांच्या शूर मावळ्याचं नाव होतं सर सेनापती संताजी घोरपडे. आपल्या शंभू राजांच्या क्रूर हत्येनंतर अवघ्या 7 महिन्यामध्ये सर सेनापती संताजी घोरपडे यांनी त्या औरंगजेबाच्या 5 लाखांच्या सैन्याच्या छावणीमध्ये घुसून त्याच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले होते. आणि एवढेच नसून तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना ज्या मुकर्रब खानाने पकडले होते त्या मुकर्रब खानाला देखील सर सेनापती संताजी घोरपडे यांनी पन्हाळ्याच्या भागामध्ये अक्षरशः पळू पळू मारले होते. आणि एवढेच नसून तर संताजी घोरपडे यांचा दरारा मुघलांमध्ये असा भयानक होता की जेव्हा डोडेरीच्या किल्ल्यावरती कासिफ खानावर सर सेनापती संताजी घोरपडे चालून गेले तेव्हा स्वतः कासिफ खानाने संताजी घोरपडे यांचं नाव ऐकूनच त्यांनी त्याच किल्ल्यामध्ये फाशी घेऊन आत्महत्या केली होती. आणि ह्याच संताजी घोरपडे यांच्या ऐतिहासिक दबदब्यामुळे स्वतः औरंगजेब सुद्धा कित्येक वर्ष या सह्याद्रीच्या दऱ्यांखोऱ्यांमध्ये आपल्या छावणीचे ठिकाणं बदलत फिरत होता.